नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं SC Publication या चॅनलवर. तर विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण मागील 6 महिन्यातील जे महत्त्वाचे प्रश्न आहेत चालू घडामोडीवरती ते आपण पाहणार आहोत. सर्व प्रश्न हे परीक्षेच्या दृष्टीने महत्त्वाचे आहेत, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला तर मग आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूयात. तर पहा मित्रांनो, पहिला प्रश्न आहे, 2025चा मिस वर्ल्डचा किताब कोणी जिंकला आहे? तर पहा, ऑप्शन्सपैकी कोणते आन्सर करेक्ट आहे? तुम्हाला सुद्धा आन्सर देण्याचा प्रयत्न करायचा आहे मित्रांनो, जेणेकरून तुमचा सुद्धा सराव होऊन जाईल. तर पहा, 2025चा मिस वर्ल्डचा किताब हा ओपल सुचाता यांनी जिंकलेला आहे. इथे आपला ऑप्शन क्रमांक तिसरा बरोबर आहे. रेल्वे सुरक्षा दलाच्या म्हणजेच RPFच्या पहिल्या महिला महासंचालक म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर पहा मित्रांनो, ऑप्शन्सपैकी कोणते आन्सर करेक्ट आहे? कोणाची नियुक्ती झाली आहे RPFच्या पहिल्या महिला महासंचालक म्हणून? तर सोनाली मिश्रा यांची नियुक्ती करण्यात आली. चला पुढचा आपला प्रश्न आहे, रायगडाच्या पायथ्याशी असलेले निजामपूर या गावाचे नाव बदलून काय करण्यात आले? तर यापैकी कोणते आन्सर करेक्ट आहे? तर रायगडाच्या पायथ्याशी असलेले निजामपूर या गावाचे नाव बदलून आता रायगडवाडी करण्यात आलेले आहे. ऑप्शन क्रमांक पहिला बरोबर आहे. नुकतेच भारताचे उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिला आहे. तर ते आपल्या भारताचे कितवे उपराष्ट्रपती होते? तर पहा, ऑप्शन्स पहा आणि ते कितवे उपराष्ट्रपती होते आपल्या भारताचे, पटकन आन्सर द्या. तर ते आपल्या भारताचे 14वे उपराष्ट्रपती होते जगदीप धनखड. त्यांनी नुकताच त्यांच्या पदाचा राजीनामा दिलेला आहे. चला पुढचा प्रश्न, कोणत्या भारतीय महिला हॉकीपटूने पॉलीग्रास मॅजिक स्किल पुरस्कार जिंकला आहे? तर कोणी हा पुरस्कार जिंकला मित्रांनो? ऑप्शन्स पहा, यापैकी कोणते आन्सर करेक्ट आहे? मित्रांनो, प्रश्न रिपीट वाचण्याचा एकच हेतू आहे की तेवढ्या वेळामध्ये तुम्हाला जे आन्सर करेक्ट आहे ते तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे. तर सांगा कोणते आन्सर करेक्ट आहे? कोणत्या भारतीय महिला हॉकीपटूने पॉलीग्रास मॅजिक स्किल पुरस्कार हा जिंकला आहे? तर दीपिका सेहरावत यांनी जिंकला. ऑप्शन क्रमांक चौथा बरोबर आहे. महाराष्ट्रातील सांगली जिल्ह्यातील इस्लामपूरचे नाव बदलून काय करण्यात आले आहे? तर पहा मित्रांनो, नवीन नामकरण करण्यात आलेले आहे. महाराष्ट्रातील सांगली जिल्ह्यातील इस्लामपूरचे नाव बदलून आता काय करण्यात आले? तर इथे आपला ऑप्शन क्रमांक दुसरा बरोबर आहे, ईश्वरपूर करण्यात आलेले आहे. तर इथे पहा मित्रांनो, ज्यांना कुणाला जानेवारी ते ऑगस्ट 2025ची मागील 8 महिन्याची चालू घडामोडीची PDF हवी असेल तर आपल्याकडे अवेलेबल आहे. तुमची कोणतीही परीक्षा असो मित्रांनो, प्रत्येकांसाठीच ही PDF महत्त्वाची आहे, कारण प्रत्येक परीक्षेमध्ये चालू घडामोडीवरती प्रश्न विचारले जातात.
आणि मित्रांनो, या PDFमध्ये आपण जे काही महत्त्वाचे टॉपिक आहेत 2025मधील ते सर्व काही टॉपिक आपण कव्हर केलेले आहेत. सर्व प्रश्न तुम्हाला टॉपिक वाईज पाहायला मिळतील. सर्व प्रश्न वन लायनर क्वेश्चन आन्सरमध्ये आहेत, जेणेकरून तुम्हाला अभ्यास करण्यासाठी एकदम सोपं जाईल. या PDFमध्ये आपण जे काही महत्त्वाचे टॉपिक आहेत मित्रांनो, म्हणजेच त्यामध्ये आपण मंथली क्वेश्चन्स, पुरस्कार, सन्मान, महत्त्वाच्या नियुक्त्या, म्हणजेच मित्रांनो सध्या कोणत्या पदावर कोण आहे ते सुद्धा आपण घेतलेलं आहे. मंत्रिमंडळ आहे मित्रांनो, त्याचबरोबर महत्त्वाचे युद्ध सराव आहेत, दिनविशेष आहेत, असे बरेचसे प्रश्न आपण या PDFमध्ये कव्हर केलेले आहेत, जे की तुमच्या येणाऱ्या प्रत्येक परीक्षेसाठी महत्त्वाचे आहे. तर ज्यांना कोणाला PDF हवी असेल त्यांनी 7020648236 या नंबरला व्हॉट्सअपला मेसेज करायचा आहे. तुम्हाला तिथे PDF कशी घ्यावी त्यासंबंधी संपूर्ण माहिती दिली जाईल. आणि मित्रांनो, ही PDF paid PDF आहे, म्हणजे तुम्हाला त्यासाठी पेमेंट करावं लागेल. तर ज्यांना कोणाला PDF हवी असेल त्यांनी घेऊन टाका.
चला पुढचा प्रश्न पहा. महाराष्ट्र राज्याच्या मुख्य सचिवपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? पहा मित्रांनो, आन्सर देण्याचा प्रयत्न करा, महत्त्वाचा प्रश्न आहे. महाराष्ट्र राज्याच्या मुख्य सचिवपदी राजेश कुमार यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. इथे आपला ऑप्शन क्रमांक पहिला बरोबर आहे. चला पुढचा प्रश्न, इराण आणि इस्रायलमध्ये अडकलेल्या भारतीयांना परत आणण्यासाठी आपल्या भारत सरकारने कोणते ऑपरेशन राबवले आहे? तर पहा मित्रांनो, सर्वांनाच हे आन्सर माहिती असेल, पटकन आन्सर द्या. तर इराण आणि इस्रायलमध्ये अडकलेल्या भारतीयांना परत आणण्यासाठी आपल्या भारत सरकारने ऑपरेशन सिंधू राबवले आहे. ऑप्शन क्रमांक दुसरा बरोबर आहे. राष्ट्रपतीच्या ADC बनणाऱ्या पहिल्या महिला नौदल अधिकारी कोण आहेत? तर पहा मित्रांनो, ऑप्शन्सपैकी कोणते आन्सर करेक्ट आहे? तर पहा, राष्ट्रपतींच्या ADC बनणाऱ्या पहिल्या महिला नौदल अधिकारी आहेत यशस्वी सोळंकी. इथे आपला ऑप्शन क्रमांक तिसरा बरोबर आहे. चला पुढचा आपला महत्त्वाचा प्रश्न, 51वी G7 शिखर परिषद 2025 कोणत्या देशात आयोजित करण्यात आली? तर कोणत्या देशामध्ये याचे आयोजन करण्यात आले होते मित्रांनो G7 शिखर परिषदेचे? तर कॅनडा या देशामध्ये याचे आयोजन करण्यात आले. कितवी आवृत्ती होती 2025ची? तर 51वी आवृत्ती होती. लक्षात ठेवा मित्रांनो, ऑप्शन क्रमांक पहिला बरोबर आहे इथे. नेक्स्ट क्वेश्चन, नुकतेच मराठी अभिनेते अशोक सराफ यांना राष्ट्रपतींच्या हस्ते कोणत्या पुरस्काराने सन्मानित करण्यात आले? पहा मित्रांनो, सर्वांनाच याचे आन्सर यायला पाहिजे. आपल्या मराठी चित्रपटसृष्टीतील अभिनेते अशोक सराफ यांना राष्ट्रपतींच्या हस्ते पद्मश्री या पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेले आहे. ऑप्शन क्रमांक दुसरा बरोबर आहे. चला पुढचा प्रश्न आहे, भारत आणि मंगोलिया संयुक्त लष्करी सराव नोमॅडिक एलिफंट 2025 तर याची 17वी आवृत्ती कोठे आयोजित करण्यात आली? तर पहा मित्रांनो, ऑप्शन्स पहा, यापैकी कोणते आन्सर करेक्ट आहे, पटकन आन्सर देण्याचा प्रयत्न करा. तर भारत आणि मंगोलिया या संयुक्त लष्करी सरावाचे आयोजन हे मंगोलियातील उलानबटार या ठिकाणी आयोजित करण्यात आली. लक्षात ठेवा मित्रांनो, कितवी आवृत्ती होती? तर 17वी आवृत्ती होती. इथे आपला ऑप्शन क्रमांक तिसरा बरोबर आहे.
मे 2025मध्ये भारतातील पहिला पूर्णपणे सौर ऊर्जेवर चालणारा जिल्हा कोणता बनला आहे? तर पहा मित्रांनो, कोणता जिल्हा बनलेला आहे मे 2025मध्ये आपल्या भारतातील पहिला पूर्णपणे सौर ऊर्जेवर चालणारा पहिला जिल्हा? तर दीव हा जिल्हा बनलेला आहे. ऑप्शन क्रमांक आपला दुसरा बरोबर आहे. नेक्स्ट क्वेश्चन, जुलै 2025मध्ये हरियाणाचे राज्यपाल म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर पहा मित्रांनो, हरियाणा राज्याचे नवीन राज्यपाल हे नियुक्त झालेले आहेत. तर त्यांचे नाव काय आहे? तर पहा, ऑप्शन्सपैकी कोणता आन्सर करेक्ट होईल? तर इथे आपला ऑप्शन क्रमांक तिसरा बरोबर आहे. आशिम कुमार घोष हे बनलेले आहेत हरियाणा राज्याचे नवीन राज्यपाल. तर इथे पहा मित्रांनो, 2 राज्यांचे राज्यपाल आणि एका केंद्रशासित प्रदेशाचे उपराज्यपाल हे बदलण्यात आलेले आहेत. तर जुलै 2025मध्ये आशिम कुमार घोष यांची हरियाणा राज्याच्या राज्यपालपदी नियुक्ती करण्यात आली आहे आणि ते बंडारू दत्तात्रय यांची जागा घेणार आहेत. आणि मित्रांनो, पुसापती अशोक गजपती राजू हे गोवा राज्याचे राज्यपाल बनलेले आहेत आणि कविंदर गुप्ता हे लडाख या केंद्रशासित प्रदेशाचे नवीन उपराज्यपाल बनलेले आहेत मित्रांनो. तर यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. तर लक्षात ठेवा ही संपूर्ण माहिती. आशियाई सुरक्षा शिखर परिषद 2025 कोठे आयोजित करण्यात आली? तर पहा मित्रांनो, ऑप्शन्सपैकी कोणते आन्सर करेक्ट आहे? तर आशियाई सुरक्षा शिखर परिषद 2025 तर याचे आयोजन हे सिंगापूर या ठिकाणी करण्यात आले. जुलै 2025मध्ये कोणत्या राज्य सरकारने मानव हत्ती संघर्ष नियंत्रित करण्यासाठी गजमित्र योजना मंजूर केली आहे? तर पहा मित्रांनो, आन्सर देण्याचा प्रयत्न करा. कोणत्या राज्य सरकारने मानव हत्ती संघर्ष नियंत्रित करण्यासाठी गजमित्र योजना ही मंजूर केलेली आहे? तर आसाम राज्य सरकारने केलेली आहे. इथे आपला ऑप्शन क्रमांक पहिला बरोबर आहे. जागतिक पर्यटन अर्थव्यवस्था 2024-25च्या यादीनुसार भारताचे स्थान कितवे आहे? तर पहा मित्रांनो, ऑप्शन्स दिलेले आहेत, त्यापैकी कोणते आन्सर करेक्ट आहे? तर जागतिक पर्यटन अर्थव्यवस्था 2024-25च्या यादीनुसार आपल्या भारताचे स्थान आहे 8वे. ऑप्शन क्रमांक पहिला बरोबर आहे. चला, पुढचा आपला प्रश्न आहे, केंद्रीय राज्यमंत्री पंकज चौधरी यांनी व्यापार सुविधा परिषद 2025चे उद्घाटन कोठे केले आहे? तर कुठे करण्यात आलेले आहे व्यापार सुविधा परिषद 2025चे उद्घाटन? तर नवी दिल्ली या ठिकाणी करण्यात आले. आणि याचे उद्घाटन कोणी केले मित्रांनो? तर केंद्रीय राज्यमंत्री पंकज चौधरी यांनी केलेले आहे. जुलै 2025मध्ये राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी कोणत्या 4 व्यक्तींना राज्यसभेवर नामांकित केले आहे? तर त्या व्यक्तींची नावे काय आहेत? तर पहा मित्रांनो, इथे जे ऑप्शन्स दिलेले आहेत ते सर्व ऑप्शन्स हे बरोबर आहेत. उज्ज्वल निकम, डॉक्टर मीनाक्षी जैन, हर्षवर्धन शृंगला, सदानंदन मास्टर, तर या 4 व्यक्तींना राज्यसभेवर नामांकित करण्यात आलेले आहे.
मार्च 2025मध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे नवीन खाजगी सचिव म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? चला पटकन आन्सर द्या, यापैकी कोणते आन्सर करेक्ट आहे? पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे नवीन खाजगी सचिव म्हणून निधी तिवारी यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. आणि मित्रांनो, यावरती अजून एक प्रश्न परीक्षेमध्ये येऊ शकतो की पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे प्रधान सचिव कोण आहेत? तर त्यांचे दोन प्रधान सचिव आहेत. एक आहेत प्रमोद कुमार मिश्रा आणि दुसरे सचिव आहेत शक्तिकांत दास. तर हे सुद्धा लक्षात ठेवा. कोणत्या भारतीय राज्यात FIH Junior Men's Hockey World Cup 2025 हे आयोजन केले जाणार आहे? तर पहा मित्रांनो, ऑप्शन्स दिलेले आहेत, त्यापैकी कोणते आन्सर करेक्ट आहे? कोणत्या राज्यामध्ये होणार आहे FIH Junior Men's Hockey World Cup 2025चे आयोजन? हे तामिळनाडू राज्यामध्ये करण्यात येणार. पहा मित्रांनो, 2025चा FIH junior पुरुष हॉकी विश्वचषक भारताच्या तामिळनाडू राज्यामध्ये होणार आहे, ज्यामध्ये चेन्नई आणि मदुराई ही यजमान शहरे असणार आहेत. आणि 2025 ही कितवी आवृत्ती आहे? तर 14वी आवृत्ती आहे, लक्षात ठेवा. नेक्स्ट क्वेश्चन पहा, मियामी ओपन चॅम्पियन 2025चा किताब कोणी जिंकला आहे? तर इथे आपला ऑप्शन क्रमांक दुसरा बरोबर आहे, जेकब मेन्सिक यांनी जिंकलेला आहे मियामी ओपन चॅम्पियन 2025चा किताब. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी राष्ट्रीय पर्यावरण परिषद 2025चे उद्घाटन कोठे केले आहे? तर याचे उद्घाटन हे नवी दिल्ली या ठिकाणी करण्यात आले. कोणी केले मित्रांनो? तर राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी याचे उद्घाटन केलेले आहे, राष्ट्रीय पर्यावरण परिषद 2025चे. पुढचा आपला प्रश्न, सहावी बिमस्टेक शिखर परिषद 2025 कोठे आयोजित करण्यात आली? तर पहा मित्रांनो, महत्त्वाचा प्रश्न आहे, आन्सर देण्याचा प्रयत्न करा. ऑप्शन्सपैकी कोणते आन्सर करेक्ट आहे? सहावी बिमस्टेक शिखर परिषद 2025, तर याचे आयोजन कुठे करण्यात आले? तर 2 ते 4 एप्रिल या दरम्यान थायलंडमधील बँकॉक या ठिकाणी याचे आयोजन करण्यात आलेले आहे. ऑप्शन क्रमांक आपला तिसरा बरोबर आहे. सजल रंजन मुखर्जी बार स्टीलचा ब्रँड अँबॅसेडर म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? कोणत्या क्रिकेटपटूची नियुक्ती झाली? पहा मित्रांनो, ऑप्शन्सपैकी कोणते आन्सर करेक्ट आहे? तर ऑप्शन क्रमांक आपला तिसरा बरोबर आहे, रोहित शर्मा यांची निवड झालेली आहे सजल रंजन मुखर्जी बार स्टीलचा ब्रँड अँबॅसेडर म्हणून. रतन टाटा एन्डोमेंट फाउंडेशनचे अध्यक्ष म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर कोणाची नियुक्ती झाली मित्रांनो? ऑप्शन्स पहा आणि आन्सर देण्याचा प्रयत्न करा. रतन टाटा एन्डोमेंट फाउंडेशनचे अध्यक्ष म्हणून एन चंद्रशेखरन यांची नियुक्ती झाली आहे.
भारतातील कोणते राज्य पूर्ण कार्यात्मक साक्षरता प्राप्त करणारे दुसरे राज्य बनले आहे? तर कोणते राज्य आहे पूर्ण कार्यात्मक साक्षरता प्राप्त करणारे दुसरे राज्य आपल्या भारतातील? तर गोवा राज्य आहे. आणि मग मित्रांनो, पहिले राज्य कोणते? तर मिझोराम आहे, हे सुद्धा लक्षात ठेवा. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला आपला हा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रांना सुद्धा हा व्हिडिओ शेअर करा आणि तुम्ही चॅनलवर नवीन आहात, चॅनलला अजून आपला सबस्क्राईब करून घेतला नसाल तर सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून मी जेव्हा पण व्हिडिओ टाकेल तेव्हा तुम्हाला लगेच नोटिफिकेशन मिळतील. आणि हो मित्रांनो, ज्यांना कोणाला 2024ची किंवा 2025ची संपूर्ण करंट अफेअर्सची PDF हवी असेल त्यांनी 7020648236 या नंबरला व्हॉट्सअपला मेसेज करायचा आहे. तुम्हाला तिथे PDF कशी घ्यावी त्यासंबंधी संपूर्ण माहिती दिली जाईल. तर ज्यांना कोणाला PDF हवी असेल त्यांनी घेऊन टाका. चला तर मग भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.